कांड करायचे तर I am always up for it. <laughs> अनेक कॉ कॉमेंट्स येतात की अ, अंजली का तिला का हकलून देत नाही घरातून, तिला का ठेवलंय सई. आणि अनेक कॉमेंट्स अशाही येतात ऑन अ सिरियस नोट की फिटनेस वाईज किंवा फिजिकल अपिअरन्स वाईज. सो मी संचित सोबत एका अ, काय म्हणतात मोठ्या भावाचं नातं टाईप आहे की आपल्यालाही असं वाटतं की अरे हे इतकं हार्श कसं काय बोलू मी.
कसं असू शकतं?
कधी कधी असं होतं की हे नाही पटत. म्हणजे मी लहानपणी जे मम्मीसोबत गेली आहे वडाच्या झाडाच्या, ते वो कामी आ रहा है अभी.
त्याचा फायदा. नाही. हॅलो, हाय, नमस्कार. मी नंदा तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते Telly Gappaच्या या चॅनलवर आणि आपल्यासोबत आहे आज तुम्हा सगळ्यांची लाडकी नाही म्हणणार मी, पण अंजली.
<laughs> मी एकदम मस्त धमाल.
कशी आहेस? बाकी नेमकं मला पहिल्यांदा सीनबद्दल ऐकायला आवडेल. काय चाललंय?
अ, वटपौर्णिमेचा सिक्वेन्स आम्ही शूट केला आहे. छान वडाच्या पाराखाली कमाल लोकेशनला आम्ही शूट केलं आहे. खाली मच्छर होते पण आम्ही चेहऱ्यावर अजिबात दाखवलं नाही <laughs> मच्छर चावतात.
येस.
आणि अ, एक नवीन एंट्री आमच्या आपल्या सिरियलमध्ये झाली आहे Shamikaची. सो Shamika छान आज सजून धजून येते आणि काय काय होतंय, मी Shamikaला नोटीस करते, माझ्यासोबत मामीसुद्धा Shamikaला नोटीस करते, तिचे हावभाव नोटीस करते. सो असा सगळा सिक्वेन्स आहे. आणि कदाचित या सीन नंतर मला थोडीशी ट्यूब पेटेल अंजलीला की अभि
पेटेल. म्हणजे एक पार्टनर मिळणार आहे कदाचित कांड करण्यामध्ये म्हणू शकतेस.
you never know. कांड करायचं तर I am always up for it.
<chuckles>
<laughs>
Yes, आणि आम्हाला तेच बघायला पण मजा येते. अ, तुला रिस्पॉन्स कसा आहे ऑडियन्सचा?
बापरे, म-
नको ना, नको. <chuckles>
<laughs> मला खूप भयानक रिस्पॉन्स आहे जो मला प्रचंड आवडतो आवडतो बाय the way, की अ, अनेक कॉ कॉमेंट्स येतात की अ, अंजली का तिला का हकलून देत नाही घरातून, तिला का ठेवलंय, सई आता झालं, आता ही परत असं करेल, परत तसं करेल.
पोचपावती.
आणि बऱ्याचदा ना ऑडियन्सने प्रेडिक्ट केलेलं असतं की आता ही असं करेल, नाही नाही ही जी खोटी प्रेग्नन्सी आहे आणि ते सईला कळू दे, अंजलीची एकदाची पोलखोल होऊ दे, असं सगळं सगळं.
काय होईल? हो.
आणि अनेक कॉमेंट्स अशाही येतात ऑन अ सिरियस नोट की फिटनेस वाईज किंवा फिजिकल अपिअरन्स वाईज. सो मी प्रेफर करते की मी ते पॉझिटिव्हली घेईन आणि अ, मी प्रयत्न करेन.
घे, हां, हां.
सो thank you, तुम्ही इतक्या छोट्या छोट्या आणि मोठ्या मोठ्या गोष्टी नोटीस करताय. Thank you.
Wow! हे किती छान आहे. म्हणजे एक निगेटिव्ह कॅरेक्टर करतेस, पण इतका पॉझिटिव्ह अप्रोच आहे म्हणजे प्रत्येक गोष्टीसाठी and that is wow!
<laughs>
Seriously. अ, मला हे ऐकायला आवडेल की सई देवांशमध्ये नेहमीच काही ना काही, काही ना काही तू घेऊन येत असते ते एक ट्विस्ट. अ, तर अ, लाईक ते कसं जमतं आणि रिअल खऱ्या आयुष्यात असं कधी कोणाशी म्हणजे तुझा सामना झालाय का? का कोणीतरी आपल्या आयुष्यात नेहमी ढवळाढवळ करतंय?
<laughs> खऱ्या आयुष्यात तर नाही असं जनरली, कारण अ, माझ्या जवळ असणारे लोकं सगळी माझ्यावर प्रेम करतात, जी जीही लोकं माझ्याजवळ आहेत.
येस.
तर खऱ्या आयुष्यात नाही, पण येस ऑफकोर्स सई आणि देवांशच्या आयुष्यात मी इतकी ढवळाढवळ केली आहे आणि अजून काय सांगू?
बरं, what about संचित आणि अ, अस्मिता, त्यांच्याबद्दल काय सांगशील? त्यांच्यासोबत कसं आहे बॉन्ड?
संचित अस्मिताबद्दल काय? संचित अस्मिताला तुम्ही जसं बघता इंटरव्ह्यूजमध्ये, ऑफ स्क्रीन जे काही व्हिडिओज पडतात त्यात बघता, ते तसेच आहेत दोघं. म्हणजे
तुझ्यासोबत कसं आहे त्यांचं नातं, बॉन्ड?
म- <laughs> अस्मिता तर ऑफकोर्स, बट ऑफकोर्स खूप गोड आहे. आमची खूप छान मैत्री आहे दोघींची, खूप जास्त अंडरस्टँडिंग आहे. आणि संचित सोबत एका अ, काय म्हणतात, मोठ्या भावाचं नातं टाईप आहे की तो त्याची बहीण अ, साक्षी, संचितची खरी बहीण साक्षी, ती माझ्याच वयाची आहे, माझ्यापेक्षा एक वर्ष लहान असेल. सो आमच्या दोघांमध्ये सुरुवातीपासूनच असं आहे की अ, आम्ही गेम खेळत असतो, आम्ही एकमेकांना मारत असतो आणि असं सगळं आहे, अशी धमाल आहे. <chuckles>
चला छान, म्हणजे खरंच खूप छान. आम्हालाही कॉमेंट्स येतात की अंजलीला हाकलून द्या, हे करा, ते करा, पण मला वाटतं तीच कामाची पोच पावती आपण म्हणू शकतो.
या राईट.
एवढं छान प्रेम मिळतंय, एवढं छान रिस्पॉन्स येतोय, कसं वाटतंय?
खूप छान वाटतंय, जेन्युइन छान वाटतंय. आणि निगेटिव्ह निगेटिव्ह कॅरेक्टर करताना असं बऱ्याचदा होतं की अ, आपला थोडा माइंडसेट चेंज होतो किंवा आपल्यालाही असं वाटतं की अरे हे इतकं हार्श कसं काय बोलू मी.
कसं असू शकतं?
कधी कधी असं होतं की हे नाही पटत आणि कधी कधी असं होतं की हे मी डायरेक्टली कसं बोलू, पण ते being a character, being Anjali, ते करावं लागतं.
Correct.
म्हणजे तितकी ठासावी लागते समोरच्या माणसाची. सो मला करतानाही धमाल येते, मजा येते. आणि आता परत अंजली आधीची अंजली जशी होती, थोडीशी कॉमिक फन, जी प्रेक्षकांना आवडली होती, सो तशी अंजली परत येतेय.
Okay.
Yes, ती चुकीची इंग्लिश आणि अशा अनेक गोष्टी.
Gorgeous, yeah gorgeous.
या Gorgeous. तुम्ही बघाल, तुम्हाला हा रेफरन्स कळेल जेव्हा तुम्ही आमचा एपिसोड बघाल वटपौर्णिमेचा. जॉर्जियस.
Yes. आणि आज खरंच खूप सुंदर दिसतेस. लुक बद्दल कसं काय सांगशील?
जॉर्जियस दिसतेय.
एवढं छान लुक केलायस.
अ, हा लुक ऑफकोर्स आमच्या क्रिएटिव्ह टीमने डिसाईड केला आहे, त्यांनी सगळा हा लुक सेट केला आहे. सो मी सांगेन माझी स्पेशल नथ आहे, अ, वटपौर्णिमेसाठी मोराची नथ आहे. त्यानंतर ही ठुशी आहे जहागीरदारांचं सोनं दाखवायला. त्यानंतर हे अ, डायमंडवालं मंगळसूत्र आहे अंजलीचं. त्यानंतर ही मोठी भरगच्च सोन्यानी भरलेली पचास तोला सोनेवाली <laughs> मंगळसूत्र आहे.
मंगळसूत्र.
नवीन लग्न झाल्यामुळे दोन वाट्यांचं मंगळसूत्र आहे. आणि छान भरजरी साडी, कारण लग्नानंतरचा हा पहिला सण आहे अंजलीचा. भरजरी साडी, बांगड्या आणि छान केसात माळलाय गजरा.
गजरा.
सो असा सगळा माझा लुक आहे. गुलाबी साडी.
खरंच सुंदर दिसते, खरंच छान दिसतेस. आणि ह्या छान लुक मागे एक अ, कपटी स्वभाव आहे, तो आम्हाला बघायला आवडतोय. येस, मजा येणार आहे आम्हाला बघायला. प्रेक्षकांना काय सांगशील? आणि हां, वटपौर्णिमा स्पेशल आहे, तर लहानपणीच्या काही आठवणी, आईसोबत तू पण रेडी व्हायचीस का? पूजेला जायचीस का? कसं असायचं?
अ, आठवणी नाही सांगता येणार. आत्ता मी एक किस्सा सांगते. आत्ता अ, आमच्याकडे सीनमध्ये असं लिहून आलं होतं की अ, सई असं विचारते की अंजली मी तू सॉरी अंजली तुझी ओटी भरते मी, ये इकडे. तर मग माझ्या आतून अचानक असं आलं की ओटी ओटी नाही, वटपौर्णिमेला वाण भरतात, वाण देतात.
वाण. हां.
आणि मलाच शॉकिंग होतं, ओ भाई, म्हणजे मी लहानपणी जे मम्मीसोबत गेली आहे वडाच्या झाडाच्या, ते वो कामी आ रहा है अभी.
के माहिती. <chuckles> त्याचा फायदा. नाही. चला, मजा येते आणि खरंच आम्हाला मजा येणार आहे तुला बघायला, कारण कॅरेक्टर खूप आवडायला लागलंय. भले ते निगेटिव्ह का असे ना. आणि आता Shamika आणि तुझं जर जमलं तर अजून सई देवांशच्या नात्यात ट्विस्ट बघायला मिळतील. प्रेक्षकांना काय सांगशील?
बघा, ऑलरेडी मी इतके काय काय कांड करत असते सिरियलमध्ये. आता Shamika आली आहे, Shamika हळूहळू रिव्हील होतीये. जर Shamika आणि मी एकत्र आलो तर तुमच्या सई आणि देवांशचा मी काय करू, हे तर फक्त तुम्ही विचारच करा.
Thank you so much and yes, all the best.
Thank you. आणि Telly Gappaच्या सगळ्या प्रेक्षकांना माझ्याकडून वटपौर्णिमेच्या खूप शुभेच्छा.
Thank you. Thank you so much.